गंगापूर तालुक्यातील जिल्हा परिषद सेंदुरवादा गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विक्रम राऊत आणि गणातील उमेदवार विष्णू बोरुडे तसेच गुरु धानोरा गणातील उमेदवार नंदाबाई कर्डिले यांचा गावागावात मोठ्या धूमधडाक्यात प्रचार सुरू असून मतदारांचा मोठा प्रतिसाद आणि वाढता पाठिंबा पाहायला मिळतोय. गंगापूर तालुक्यातील जिल्हा परिषद सेंदुरवादा गटातील जिल्हा परिषदेचे उमेदवार विक्रम राऊत मतदारांना संबोधित करताना म्हणाले की मी एक गरीब उमेदवार असून मला मतदारांनी एक वेळा निवडून देऊन सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन केलं. मी गरीब उमेदवार असल्याने मला मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याने प्रतिस्पर्धी उमेदवारांचे धाबेदान आणले असल्याचं पाहायला मिळत आहे. शेंदुरवादा गटात मोठ्या प्रमाणात निधी आणून गटातील सर्व गाव, वाडी, तांडे, वस्तीवरील विकास कामं करणार असून मला एकदा सेवा करण्याची संधी द्या असे प्रचारादरम्यान उमेदवार विक्रम राऊत यांनी यावेळी बोलताना सांगितले. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.
Sindurwada गटातील जे राष्ट्रवादी घड्याळीकडून जे विक्रम राऊत उ उभे आहे त्यांच्यासोबत देखील बोरुडे वगैरे आहे, पण शेंदूरवादा गणा गटात त्यांना मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे. नेमकं काय कारण?
कारण असं आहे सर, तो गरीब घराण्यातला माणूस आहे, हक्काचा माणूस आहे आणि कामाचा माणूस आहे. तो माणूस अर्ध्या रात्री पण कोणी पण कॉल केला ना, तो माणूस कॉल उचलतो. ते गावातला असो किंवा बाहेरचा असो, इतर माणूस कोणी पण असू द्या, तो माणूस अर्ध्या रात्री पण कॉल करतो आणि अर्ध्या रात्री कामात कामात येणारा माणूस आहे. आणि विषय राहिला असा, आमचं मतदान तर आहेच त्यांना, पण त्यांना अजून सर्कलना बी मतदान करावं ना, त्यांचा विजय तर होणारच आहे, हा शंभर टक्के त्यांचा विजय होणार म्हणजे होणार.
म्हणजे निवडून आल्यावर देखील ते काम करणार का, सक्षम आहे का?
करतील करतील. त्यांनी गावाचा तीन गावचा विकास केला म्हणल्यावर ते सर्कलचा का नाही करायचे?